छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे पैशाच्या देवाणघेवाणीवरून तीन जणांनी दोन जणांवर हल्ला केला. चाकू आणि कोयत्याने हल्ला करीत एका जणास ॲसिड टाकून जाळून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला, तर अन्य एका जखमीवर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. खुलताबाद पोलिसांनी रात्रीच तिन्ही आरोपींना अटक करून गजाआड केले आहे. रात्री साडे अकरा वाजता ही घटना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नांद्राबाद जवळ घडली. याबाबत या हल्ल्यातील जखमी असलेला आनंद बाबासाहेब वारे, राहणे फुलेनगर, उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की अक्की उर्फ आकाश कैलास रणधीर, वय वर्ष छत्तीस, राहणे वेरूळ, तालुका खुलताबाद, हल्ली मुक्काम सातारा परिसर, छत्रपती संभाजीनगर हा मंगळवारी सायंकाळी वेरूळला जायचं म्हणून मोटरसायकलवर आला आणि त्याच्यासोबत वेरूळला मयूर पाटणी याच्या लॉजवर गेला. त्यावर मयूर पाटणी याने नांद्राबाद नजीक असलेल्या परमिट बारवर असल्याचे सांगितले. त्यासोबत नितीन ठाकरे हा सोबत होता. त्यानंतर दारू बियर पिला. तेवढ्यात शेख नावेद हा रात्री साडे अकरा वाजता त्या ठिकाणी आला. त्यानंतर मयूर पाटणीने आकाश उर्फ अक्की कैलास रणधीर यास सात हजार रुपये देण्यासाठी टेबलवर काढले. ते आकाश रणधीरने घेतले नाही, कारण त्या जास्तीचे दहा ते बारा हजार रुपये लागत होते. त्यावर मयूर पाटणी याने आकाश रणधीर आणि आनंद वारे यास हॉटेलच्या पाठीमागे घेऊन गेला. त्यावर मयूरने आनंद वारे याचा तोंड दाबून पाठीवर, पोटावर वार करून जखमी केले. त्यानंतर शेख नावेदने आकाश रणधीर यास चाकूने वार करत पोटावर आणि डोक्यावरती वार केले आणि त्यावर हा हल्ला होत असताना आनंद वारे हा तेथून मयूर पाटणीच्या हातातून कोयता हिसकावून घेऊन जखमी अवस्थेत फरार झाला आणि जखमी अवस्थेत आनंद वारे मित्राच्या मदतीने घाटी रुग्णालयात छत्रपती संभाजीनगर येथे दाखल झाला असता त्याचवेळी आकाश रणधीर यासही उपचारासाठी रुग्णवाहिकेतून आणले होते. आकाश रणधीर याच्या अंगावर, तोंडावर, डोळ्यावर ॲसिड टाकले असल्याने तो संपूर्ण जळाला होता. या दरम्यान उपचार चालू असताना आकाश रणधीर याचा मृत्यू झाला. खुलताबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर गोरे यांनी रात्रीच घटनास्थळी भेट दिली आणि मध्यरात्री आरोपी मयूर पाटणी, नितीन ठाकरे, शेख नावेद, सर्व राहणे वेरूळ, तालुका खुलताबाद यांना अटक करून गजाआड केले. या प्रकरणी खुलताबाद पोलीस ठाण्यात तीनही आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास उपविभागीय पोलीस विजयकुमार ठाकूरवाड हे करीत आहे. आकाश रणधीर हा वेरूळ गावातील काही व्यापाऱ्यांना गेल्या अनेक वर्षापासून खंडणीसाठी त्रास देत असल्याची चर्चा देखील वेरूळ गावात होत असून सततच्या त्रासाला कंटाळूनच हे कृत्य आरोपींकडून झाल्याची चर्चा सुरू आहे.
नमस्कार, मी P I D R Farate, police station Khultabad.
दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी अ, मध्यरात्री अ, बारा वाजेच्या सुमारास कागजीपुरा गावाजवळ एक युवक रस्त्यावर गंभीर भाजलेल्या अवस्थेत पडलेला आहे असा एकशे बारा हेल्पलाईनला कॉल आला होता. त्यानुसार अ, पेट्रोलिंगचे अ, व्हॅन, पोलीस व्हॅन तिथे गेली तेव्हा लक्षात आलं की एका युवकाला कोणीतरी अज्ञात लोकांनी ऍसिड टाकून जाळलेला आहे आणि तो अतिशय गंभीर अवस्थेत रस्त्यावर पडलेला आहे. त्याला अ, एकशे आठ अँब्युलन्सने घाटी दवाखान्यात पाठवले आणि अ, पोलीस जबाब घेण्यासाठी घाटी दवाखान्यात गेल्यानंतर त्याचा आणखी एक मित्र अ, आनंद बाबासाहेब वारे हा सुद्धा घाटी दवाखान्यात चाकूचा वार लागल्यामुळे जखमी होता आणि तो तिथे उपचार घेत होता. तेव्हा संपूर्ण घटनाक्रम असा लक्षात आला की वेरूळ येथील मयूर पाटणे या व्यावसायिकाने इतर दोन लोकांच्या मदतीने आकाश रणधीर राहणार वेरूळ आणि आनंद वारे या दोघांना अ, खुलताबाद येथे स्वागत हॉटेल येथे जेवणासाठी रात्री नऊ वाजता बोलवले होते आणि जेवण झाल्यानंतर अकरा वाजता जेव्हा हॉटेल बंद झाल्यानंतर त्यांना हॉटेलच्या पाठीमागे अ, निर्जनस्थळी नेऊन चाकूचे वार केले. परंतु अ, आनंद वारे यांनी प्रतिकार केला आणि चा- अ, जो अ, पाटणे मयूर पाटणे हातात असलेला चाकू हिसकावून तो तिथून पळून गेला. परंतु दुसरा जो जखमी होता अ, आकाश रणधीर हा तिथून अंधारात पळून गेला होता. परंतु त्याचा शोध घेऊन नंतर या तीन लोकांनी मयूर पाटणे आणि त्यासोबत असलेले इतर आरोपी नितीन ठाकरे आणि नावेद शेख यांनी त्याला कागजीपुरा येथील एका वळणावर पकडले आणि सोबत आणलेल्या सल्फ्रिक ऍसिडच्या बॉटल त्याच्या अंगावर टाकून त्याला जाळले होते आणि ते तिथून पळून गेले होते. त्यानंतर ते- जेव्हा अ, आनंद वारे या जखमीकडून यांची नावे कळाली तेव्हा आम्ही रात्री दोन वाजता वेरूळ येथे जाऊन तिन्ही आरोपींचा शोध घेतला, त्यांना ताब्यात घेतले आणि आनंद वारे याच्या अ, तक्रारीवरून आम्ही अ, गुन्हा दाखल केला. दरम्यान उपचारादरम्यान जो आकाश रणधीर हा ऍसिड अटॅकमुळे जो भाजला होता तो मयत झाला. त्याच्यावरून अ, आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा आणि आन- जो जखमी आहे आनंद वारे याला चाकूचे वार करून जखमी केल्याबद्दल खुनाचा प्रयत्न आणि ऍसिड अटॅकसाठी असे खून, खुनाचा प्रयत्न आणि ऍसिडने हल्ला या गुन्ह्याअंतर्गत अ, गुन्हा दाखल केलेला आहे.
गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.